पुढारी तम्मा काका सावकार, नाथाजी चर्चा करताय, स्वाभिमानाचं गणित मांडताय. पवार साहेबांच्या सारखा चौऱ्याऐंशी वर्षाचा नेता या महाराष्ट्राचं भलं व्हावं, मराठी मुलकाची ताकद वाढावी यासाठी ते प्रयत्न करताय. अशा वेळेला आपण सगळ्यांनी मिळून तुतारीच्या पाठीमागं भक्कमपणानं उभं राहिलं पाहिजे. आपला भाग दुष्काळी म्हणून आपण सांगत असताना या ठिकाणी साखर कारखान्याची साईट व्हावी म्हणून प्रयत्न करत असताना आपल्याला यश आलं नाही. त्यावेळेला चंद्रभागेच्या काठावर पाण्याचं निमित्त करून ती साईट सिलेक्ट करण्यात आली. मारवाडी वकिलांनी, शेटजींनी अतिशय उत्तम पद्धतीच्या त्यागावर ही कारखानदारी उभी केली. माय मावल्यानो, आपल्याला पाया पडून मी कळकळीची विनंती करतो, ही रात्र वैऱ्याची आहे. आपण सगळेजण भांड घासलं की चकाकतंय, फळीवरचं भांड काढून पाडव्याचं निमित्त करून आपण भांडी धुवून घेतो. आता ती वेळ आलेली आहे. अशा वेळेला सत्तेचा पाठलाग करणारी माणसं सत्तेच्या मागं पळतायत, पण माय बहिणींना, वडीलधाऱ्या माणसांना मी विनंती करतो की आज आईनं दिलेलं दूध देखील पोराला पाण्यासारखं लागतंय आणि प्रेयसीनं दिलेलं पाणी मात्र दारू आणि बियर सारखं लागतंय. ही परिस्थिती बदलायची असेल, सामुदायिक विचाराचं चांगुलपण करायचं या ठिकाणी अस्तित्वात आणायचं असेल तर आज वाकाव सारख्या ठिकाणावरून एक तरुण दीडशे किलोमीटरवर आपल्या माने सरकारांचा पत्ता विचारत त्या ठिकाणी येतोय आणि दोनशे कोटी रुपयाची गुंतवणूक करून त्या ठिकाणी कारखानदारी उभी करतोय. पंधरा वर्ष तुमची सेवा करतोय. आज निवडणुकीला उभं करायचंय म्हणून पंधरा वर्षापूर्वी इथं अनिल बाबू आले आणि त्यांनी कारखाना काढला असं घडलेलं नाही. या भागातल्या लोकांची सेवा करायची, या भागातल्या माणसांच्या कल्याणाचं, सामाजिक परिवर्तनाचं काम करायचं या हेतून या ठिकाणी अनिल बाबू सावंत आलेले आहेत. या ठिकाणी गेली पंधरा वर्ष ते सेवा करतायत. गेल्या दोन तीन वर्षापासून या भागामध्ये आपल्या परिसरातल्या सभासदाच्या निमित्तानं आपण लोकांची सेवा करावी यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. आज एक सरळ माणूस, एक उमदा माणूस, एक जिगरबाज मैत्रीचं नातं जोडणारा माणूस आपल्या जवळ येतोय आणि आपल्या उसाला भाव देण्याबद्दल ताकदीनं प्रयत्न करतोय. याचं भान ठेवून आपण सगळेजण त्यांना साथ देऊया, आपण सगळेजण त्यांची ताकद वाढवूया आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पवार साहेबांचं राजकारण यशस्वी होत असताना आपले अनिल सावंत संसदेच्या विधानसभेच्या पायऱ्या चढताना आपला मावळा हा पवार साहेबांच्या पाठीमागं उभा असावा याचं स्वप्न साकार करण्यासाठी मताच्या पाठिंब्याचा शिक्का द्या अशी विनंती करतो. तुतारीच्या चिन्हावर बटन दाबून मतदान करा असं सांगताना निसरून फुटलेल्या तरुण पोरांना मी कळकळीची विनंती करतो की या माणसाला आपण स्थिर करूया. हैदराबादला आणि पुण्याला जाऊन मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घेण्यापेक्षा आपल्या परिसरात पन्नास एकरात मेडिकल कॉलेज उभं राहील आणि आपली पोरं आबरान घालून तिथं प्रॅक्टिस करतील, अशा प्रकारचं स्वप्न माय माऊल्यांनी बघावं आणि आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणाला भक्कमपणाने आपण साथ द्यावी अशी कळकळीची विनंती करतो. सत्ता आणि संपत्तीच्या जोरावर आपल्या तालुक्याचं राजकारण विकत घेणारी माणसं वाईट पद्धतीचं राजकारण करतायत. अत्यंत चिकाटीनं ते या भागामध्ये हा भाग सगळा उद्ध्वस्त करण्याचं राजकारण करतायत. अशा वेळेला लाजेलाही लाज वाटावी. आपल्या सगळ्या भागाला उद्ध्वस्त करणाऱ्या माणसाला जर तुम्हाला गप्प करायचं असेल, मताच्या ठोक्यात जर माजलेला बैल व्यसन घालून गोट्यात बांधायचा असेल तर एक शिक्का तुम्हा सगळ्यांना माझ्यावर विश्वास ठेवून मारावा लागतोय अशी अशी विनंती करतो. पुढच्या सभाना जायचं असल्यामुळं अनिल बाबू सावंत यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
खूप खूप धन्यवाद सर.